बहिणींसाठी मोठी खुशखबर आलेली आहे, मोठी सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे, पंधराशे रुपये तुम्हाला कधी देण्यात येणार आहे, त्या संदर्भात आपण मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटापट सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात मोठी खुशखबर लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे बघा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलेल्या महिलांना आधार देण्यासाठी, त्यांना स्वतःच्या पाय पायावर उभं राहण्यासाठी मदत करण्यासाठी साधारण एक वर्षापूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारने सुरू केलेली आहे. आणि त्या योजनेअंतर्गतच बघा लाडक्या बहिणींना कशा प्रकारे पेमेंट मिळणार आहे बघा, ती संपूर्ण माहिती मी तुम्हाला लवकरच ऑगस्ट हप्ता जमा होणार आहे त्या संदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे बघा. तर काय निर्णय आहे संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता उशीर झाल्याने महिला वाट पाहत आहेत. सप्टेंबर महिना उजाडला तरी मागण्या मागच्या महिन्याचे पैसे अजूनपर्यंत जमा झाले नाहीत बघा. आणि ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे त्याबाबत एक मोठी अपडेट समोर आले. काय अपडेट आहे संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे बघा. तर आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या महिलांसाठी ही योजना म्हणजे आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलेल्या महिलांना आधार देण्यासाठी, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यास मदत करण्यासाठी साधारणतः वर्षभरपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात करण्यात आली. आता महायुती सरकारने सुरू केलेल्या या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत बघा. आता आतापर्यंत ही कोट्या बघा आतापर्यंत कोट्यावधी महिलांना तेरा महिने हे पैसे मिळालेले आहेत. मात्र ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची हप्ते हप्ता जो आहे तो ऑगस्ट महिन्याचा हप्ता महिलांना अजून वाटप पाहावी लागत आहे बघा. ऑगस्ट महिना संप संपला, सप्टेंबर महिना उजाडून अकरा दिवस झाले तरीही लाभार्थ्यांच्या अद्याप पैसे जमा झाले नाहीत बघा. ऑगस्ट महिना तुमचा संपलेला आहे, ठीक आहे. आज तुमची अकरा सप्टेंबर आहे, ठीक आहे. अकरा सप्टेंबर आली तरी पण महिलांना पैसे जमा झाले नाही. तर त्यामुळे महिला आता जे आहेत विचारपूस करत की लाडकी बहिणीचे पैसे कधी जमा होणार आहेत, काय होणार आहेत. मात्र आता बघा ऑगस्ट हप्त्याबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्त्याचे पैसे लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकले जाणार आहेत बघा. त्यासाठी आता महिला व बालविकास मंत्री जे आहेत, महिला व बालविकास विभागाला तब्बल तीनशे चौवेचाळीस पॉईंट तीस कोटी रुपयाचा निधी देण्यात आलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना लवकरच त्यांच्या मागच्या महिन्याचे पैसे पंधराशे रुपये मिळतील असे मात्र नेमके कधी जमा होणार अधिकृत तारीख अद्याप घोषित झाली नाही बघा. नेमकी तारीख घोष घोषित झाली नाही, परंतु अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. परंतु बघा आतापर्यंत लाडक्या बहिणींना तेरा हप्ते जमा झालेले आहेत बघा.
तेरा हप्ते लाडक्या बहिणींना जमा झालेले आहेत. आता ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळाल्यानंतर खात्यात चौदाव्या हप्त्याचेही पैसे जमा होतील. महाराष्ट्राच्या सामाजिक न्याय विभागाने ऑगस्ट महिन्याचा आर्थिक लाभार्थ्याच्या वितरणासाठी तीन पॉईंट चौवेचाळीस कोटी पॉईंट तीस कोटी निधी जो आहे तो वाटप करण्यात आलेला आहे. महिला व बालविकास विभागाला देण्यासंदर्भात शासन निर्णय नऊ सप्टेंबरला जारी करण्यात आलेला आहे बघा. तसेच लाडकी बहीण योजनेच्या शासन निर्णयानुसार लाडक्या बहिणींना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. तर पी एम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना शेतकरी महिलांना दर महिन्याला पाचशे रुपये दिले जातात. ही योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत तेरा हप्ते पात्र महिलांच्या खात्यात टाकण्यात आलेले आहेत बघा. आतापर्यंत तेरा हप्ते पात्र महिलांच्या खात्यात टाकण्यात आलेले आहे आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे बघा. तसेच लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार आहेत का? तर बघा, लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळ मिळणार आहेत. तर तीन हजार रुपये करणाऱ्या लाभार्थ्यांची जी घुसखोरी आहे ती पण आपण बघणार आहोत. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून ती चर्चेत असेल, पण त्यात गैरप्रकार होण्याचे घुसखोरीचेही प्रमाण खूप वाढले आहे. या संदर्भात एक नवीन अपडेट समोर आले. यवतमाळमध्ये लाडक्या बहिणींना तीन हजार सातशे एकसष्ट लाभार्थ्यांनी घुसखोरी केल्याचे उघड आलेले आहे. यामध्ये आता एकाच कुटुंबातील अनेकांनी योजनेचा लाभ घेत, तसेच ही योजना एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी असताना काहीच काही घरातील पासष्टपेक्षा जास्त वयाच्या महिलांनी देखील योजनेचा लाभ लाटलेला आहे बघा, असे समोर आलेले आहे. त्यामुळे खळबळ माजलेली आहे. I T विभागाने निकषाला चा डावलणारा अहवाल सादर केलेला आहे. आता नियम मोडणाऱ्यांना, गैरप्रकार करणाऱ्यांना हप्ता थांबवण्यात येणार असून त्यांच्यावर योग्य ती कारवाई होणार आहे बघा. आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, लाडक्या बहिणींनी, लाडक्या ताईंनी. तर जास्तीत जास्त लाडक्या ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघा, कंटिन्यू पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची आणि मोठी आणि नवीन अपडेट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर पंधराशे पंधराशे तुम्हाला हे अकाउंटमध्ये डी बी टीद्वारे ट्रान्सफर केले जाणार आहेत. आणि ही आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही क्षणी ऑगस्ट हप्ता आता जमा होऊ शकतो, कारण तीनशे चौवेचाळीस पॉईंट तीस कोटी रुपयाचा जो निधी आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही क्षणी पैसे येऊ शकतात, कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये हे डी बी टीद्वारे खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका. आज बघा तुमची अकरा सप्टेंबर आहे, ठीक आहे, अकरा सप्टेंबर. अजून निधी विट वितरण्यास ते करण्यास बघा तुम्हाला दोन ते तीन दिवस जाऊ शकतात. त्यामुळे तेरा ते चौदा तारखेदरम्यान सुद्धा तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये मिळू शकतात. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट हप्ता पंधराशे रुपये तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहेत, म्हणजे मिळणार आहेत, शब्द आहे बघा, शंभर टक्के तुम्हाला पंधराशे रुपये मिळतील. कारण आता लवकरच लाडक्या बहिणींना अजून पुढील हप्ता वाढ करण्यासंदर्भात पण शासन निर्णय घेणार आहे.
तोपर्यंत लाडक्या बहिणींना जो आहे तो पंधराशे रुपये हप्ता आम्ही देणार आहोत असं त्यांनी म्हटलेलं आहे बघा. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास प्लीज सबस्क्राईब करा, एवढीच तुम्हाला रिक्वेस्ट असते. जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. बघा कोणाकोणाला लाडकी बहीण योजनेला बघा जे हप्ते आहेत ते तुम्हाला जमा होणार आहेत, त्या संदर्भात मोठी गुड न्यूज आहे बघा. कोणाला एकवीसशे रुपये पण पुढे येऊ शकतात, परंतु सध्या तरी तुम्हाला आता पंधराशेनेच काम करावं लागणार आहे असं माहिती आता आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतं. बघा नवनवीन नवनवीन अपडेट आणि नवीन माहिती आणि लेटेस्ट न्यूज तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला नवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्याच चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो लवकरच जमा होणार आहे, त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे येऊ शकतात डी बी टीद्वारे. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर जास्तीत जास्त महिलांनी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.